स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
आंबेगाव तालुक्यातील गावडेवाडी गावच्या हद्दीतील शेरीमळा येथे फ्लावर पीक असणाऱ्या शेताच्या परिसरामध्ये सिद्धांत गणेश कठाळे वय वर्ष 4 हा खेळत होता. त्याच दरम्यान त्याचा सख्खा काका पिकअप गाडी मागे घेत असताना चिमुकल्याला धक्का लागल्याने तो खाली पडला आणि त्याच्या अंगावरून चाक गेल्याने या 4 वर्षाच्या बाळाचा जागीच मृत्यू झाला आहे. याबाबत गणेश काकासाहेब कठाळे यांनी त्यांचा सख्खा भाऊ पिकअप चालक संतोष काकासाहेब कठाळे याच्या विरुद्ध मंचर पोलीस स्टेशनला तक्रार देऊन गुन्हा दाखल केला आहे.
याबाबत मिळालेली माहिती अशी की आदर्श गाव गावडेवाडी गावच्या हद्दीतील शेरीमळा येथील गणेश काकासाहेब कठाळे राहणार गावडेवाडी, रासुराम मळा, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, ते मूळचे राहणार बीड जिल्ह्यातील. सदर कठाळे कुटुंब हे गेल्या अनेक वर्षापासून गावडेवाडी गावच्या हद्दीतील असणाऱ्या शेतांमध्ये मजुरीचे काम करत असतात.
रविवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी 10:45 वाजेच्या सुमारास संतोष काकासाहेब कठाळे यांच्या ताब्यातील महिंद्रा पिकअप नंबर MH 12 TV 3277 ही गाडी फ्लावर पिकाच्या शेतामध्ये मागे घेत असताना फिर्यादी यांचा मुलगा सिद्धांत गणेश कठाळे वय वर्ष 4 याला पिकअप गाडीचा धक्का लागल्याने तो खाली पडला आणि गाडीच्या मागील क्लीनर बाजूचे चाक त्याच्या अंगावरून जाऊन त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघात झालेल्या या घटनेचा तपास मंचर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार संतोष मांडवे हे करीत आहेत.
तर अचानक घडलेल्या या अपघातामुळे गावडेवाडी तसेच रासुराम मळा परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून गावात शोककळा पसरली आहे. तर सिद्धांतच्या निधनाने कठाळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.